हरे कृष्ण. मित्रांनो, आपण आपल्या शालेय जीवनामध्ये, धार्मिक जीवनामध्ये अभ्यास करत असताना, पाठांतर करत असताना अभ्यास कसा करायचा किंवा केलेलं पाठांतर आपल्या लक्षात कसं राहील, कसा अभ्यास करायचा, हेच भगवान श्रीकृष्ण आपल्याला श्रीमद भगवद्गीतेतील चौथ्या अध्यायातील एकोणचाळीसव्या श्लोकामध्ये आपल्याला सांगतात.
श्रद्धावान् लभते ज्ञानम् तत्परः संयतेन्द्रियः ज्ञानं लब्ध्वा परां शान्तिम् अचिरेणाधिगच्छति.
श्रद्धावान लभते ज्ञानम तत्पर संयतेन्द्रिय ज्ञानम लब्ध्वा परां शांती मचिरेणाधिगच्छति. मित्रांनो, या श्लोकामध्ये भगवान श्रीकृष्ण आपल्याला सांगतात की आपल्याला ज्या गोष्टीचा अभ्यास करायचा आहे, ज्या गोष्टीचं चिंतन करायचंय, सर्वात प्रथम त्या विद्येवर, त्या पुस्तकावर आपली श्रद्धा असली पाहिजे. आणि जर आपली ज्यावेळेस श्रद्धा असेल आणि अभ्यास करण्याकरता आपल्याला प्रथमतः सर्वात महत्वाचं म्हणजे आपल्या इंद्रियावर, आपल्या शरीरावर, आपल्या इंद्रियावर आपल्याला आपल्या ताब्यात ठेवावं लागेल. आणि ज्या वेळेस आपल्या शरीरावर आपला ताबा होईल त्याच वेळेस आपण त्या ठिकाणी त्या गोष्टीचा अभ्यास करू शकतो आणि आपण त्या गोष्टी आत्मसात करू शकतो. आणि ज्या वेळेस आपण तो अभ्यास करू, तो ते ज्ञान आपण आत्मसात करू, त्याच वेळेस आपण समाधानी होऊ. हरे कृष्णा, राधे राधे.